तेरीची भाजी. चला. मस्त अळंबी मिळाली. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण पुन्हा एकदा आलोय कॅम्पिंगसाठी. आणि आता येत्या वेळेस आहे ना आपल्याला तेरीची भाजी आणि आलंबी पण मिळाले. अजून वरच्या साईडला बघू आलंबी मिळाली तर. पाऊस आहे ना येऊ शकतो आता, कारण खालून पाऊस भरलाय. तर त्याच्या अगोदर आपण टेंट लावू.
तर बघूया आज काय मजा येणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर खालून जोरदार पाऊस येतोय, त्याच्या अगोदर आपण टेंट लावूया. चला. आणि साडेसहा वाजले. साडेसहा वाजता बघा वारा किती सुटलाय भरपूर. टेंट आपण झाडाच्या खालीच लावलाय, त्याच्यामुळे वारा जास्त लागणार नाही त्या साईडून. डोंगरा साईडला वारा बघू शकता तुम्ही, बघा भरपूर हवा सुटले. चूल वगैरे पेटवायला आपण जागा इथेच बनवू. बघूया पेटते का चूल, कारण आपल्याकडे गॅस वगैरे काही नाही आहे. गॅस आहे पण थोडासा शिल्लक आहे, म्हणजे तो कधी पण संपू शकतो. आणि तिकडे पाऊस बघू शकता, जोरदार पाऊस आलाय. हा आपल्याला चूल पेटवायची होती, त्याच्या अगोदर त्यांना पाऊस जोरदार एकदम चालू झाला. पाऊस पडला थोडासा, पण पाणी आहे ना भरपूर साचलेलं आतमध्ये, बघा पूर्ण ओला झाला. पाऊस पडला त्याच्यामुळे पाणी साचलेलं आतमध्ये, थोडाफार ओला आहे, भरपूर ओला झाला.
आणि मच्छर आणि मच्छर संध्याकाळच्या टायमात मच्छर भरपूर आले. पाऊस आता कमी झालाय, बघूया इष्ट भेटते काय. या टोपाला लेवल घेऊ म्हणजे आपला टोप करपणार नाही. झाली बहुतेक संध्याकाळ. जेवण बनवेपर्यंत पाऊस नाही आला ना तर लय बरं होईल. मस्त आपण ब्लॉक वगैरे लावून ठेवला आतमध्ये. अलबी आहे ना इकडे मस्तपैकी साफ करून घेऊ आपण. अलबीचा आहे ना असा वरचा भाग काढायचा आहे पूर्ण, आपण साफ करून घेऊ अशी. बघा ह्याचा पण आपल्याला उपयोग करायचा आहे. ओके, तर इकडे आपले आलंबी आलंबी आहे ना मस्त इकडे आपण साफ करून घेतले. तर एकदा आहे ना मस्त धुवू आणि बनवायची सुरुवात करूया. इकडे आपला भात आहे ना एकदम रेडी झालाय. चला इकडे मस्त मिरची आहे, कोथिंबीर आहे, कांदा. तर इकडे आपले आलंबी आणि इकडे कांदा टोमॅटो सर्व कटिंग करून झालाय. पण इकडे टाकू मस्त लसूण. इकडे भात आहे ना एकदम रेडी झालाय. आपण इकडे मस्त की भाजी बनवूया. इकडे टाकू आपण कांदा. हा कांदा मस्त आहे ना, थोडाफार भाजून घेऊ. आहे त्याच्यानंतर टाकू आपण टोमॅटो, हल्दी पावडर टाकू मस्त. नंतर आपला घरगुती मसाला आहे लाल मिरची पावडर, मस्तपैकी आलंबी. ओके, इकडे पाणी मस्त आहे ना. इकडे आपले आलंबी तयार होते. त्याच्यावरती टाकू आपण थोडीशी कोथिंबीर. इकडे आहे ना आपली आलंबी तयार होते. आपला भात तिकडे चुलीवरती आपण ठेवलेला, पाऊस नाही त्याच्यामुळं आपला भात तरी ओके झालाय. आणि गॅस आहे ना आपल्याकडे कमी होती, त्याच्यामुळे आपण भात वगैरे ठेवला आणि त्याच्यावरती चूल वगैरे पेटवली. तर इकडे आलंबी तयार होते मस्त आणि तिचा स्मेल आहे ना एकदम जबरदस्त सुटलाय. बनवापर्यंत वाजले साडेआठ वाजले मित्रांनो. बघूया पाऊस नाही आला तर लय बरं होईल, कारण पाऊस आहे ना सकाळपासून पडत होता, आता थोडा पाऊस कमी झालाय. अजून आहे पाच ते दहा मिनिटं ठेवू आलंबी शिजवण्यासाठी. ओके, तेरीची भाजी काढलेली, तेरी काढलेली, तर तेरीची भाजी आपल्याला बनवायची होती. तर पुढे आल्यानंतर आपल्याला आलंबी भेटली, तर आलंबी आपण बनवले मस्त. आलंबी एकट्यापुरती चांगली मिळाली, त्याच्यामुळे आलंबीच आपण बनवू. तेरीची भाजी वगैरे बनवली असती तर अजून टाइमपास झाला असता. नेक्स्ट टाइम आपण तेरीची भाजी वगैरे बनवू. तर आलंबी इकडे तयार झाले. आणि आलंबी कशी एक टाइम असतो, सीझन असतो, त्या सीझनमध्येच मिळते. आणि तेरीची भाजी आपण कधी पण बनवू शकतो. चला आलंबी मस्त झाली की मस्त जेवून घेऊ. इकडे टाकू आपण मस्त थोडासा मीठ. आलंबी वगैरे एकदम तयार झाले, मस्त भात पण झालाय. गरम गरम आहे ना तोपर्यंत खाऊन घेऊ. भात आहे ना मगाशी निकाऱ्यावरती ठेवलेला, त्याच्यामुळं ओके. चला इकडे मस्त आलंबी बघूया, ते सॉलिड झाला असेल. आलंबी आहे ना जबरदस्त झाले एकदम सॉलिड. म्हणजे परवाच्या दिवशी खाल्ली आणि तिथून आज म्हणजे वर्षातून एक ते म्हणजे दोन ते तीन वेळाच येते वर्षातून त्याच्या नक्षत्रामध्ये. तर आपल्याला भेटले आज येत्या वेळेस मस्त एकदम हा जेवायला. पाऊस तर आता स्टॉप झालाय, पण रात्रीवरती पाऊस भरपूर पडतो. पाण्याची लेवल आहे ना आपल्यापर्यंत येणार नाही, नदी एकदम खालच्या साईडला. तिथून बघूया. झोप आली भरपूर, जेवण वगैरे झाला आणि दहा वाजले, वाजले दहा वाजले. तर चला मित्रांनो झोपूया. भेटू उद्या सकाळी. भरपूर झोप आली डोळ्यावरती, कारण काल पण जागरण होता, परवा पण, म्हणजे तीन दिवस सतत जागरण आहे, त्याच्यामुळे भरपूर झोप आली आता. झोपूया, भेटू उद्या सकाळी. बाय.
सकाळचे मित्रांनो सहा वाजले, जबरदस्त झोप आली आणि पाऊस रात्री जोर पाऊस रात्री आहे ना जोरदार चालू झालेला, दिसपाट येतो. बाहेरचा वातावरण बघूया सकाळचा. सकाळचे वाजले सहा. मस्त आहे ना, इकडे चहा बनवूया. त्या मित्रांनो चहा प्यायला गरमागरम. त्या मित्रांनो चहा प्यायला मस्त गरमागरम.
तर चला मित्रांनो, सकाळचे सात वाजायला आले. अं, मजा आली कॅम्पिंगला रात्री. असं भन्नाट जागी मजा आली रात्री कॅम्पिंगला. वाजले सात, तर चालू आहे घरी मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदम शॉर्टकट व्हिडिओ बनवला आपण, एकदम शॉर्टकट झाला सर्व. तर चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटू एक अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.